श्रीराम समर्थ प्रस्तुत आहेत श्री, प्रस्तु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितीन गोरे प्रवचन क्रमांक सत्याऐंशी प्रपंचातले सुखदुःख हे केवळ जाणीवेत आहे प्रापंचिकाच्या जा मनात नेहमी एक शंका येते ती अशी की खोटे करून सुद्धा जर सुखी होता येते तर मग तसे करायला काय हरकत आहे सन्मार्गाने गेला तरी माणूस दुःखी का होतो अशी ही शंका आपल्याला येते मी देवाला भिऊन वागलो का तर प्रपंच सुखाचा भावा म्हणून देवाची एवढी खटपट करूनही जर सुख येत नसेल तर काय उपयोग किती विचित्र आहे पहा खेळातले घर बांधायला आपण गवंडी बोलवण्यासारखा हा प्रकार आहे प्रपंचात दक्षता ठेवणे जरूर आहे ते जर आपण केले नाही तर देवाने काय करावे भगवंताचा साधन म्हणून आपण उपयोग करतो आणि शेवटी साधनालाच दोष देतो साध्य बाजूलाच राहते भगवंत विषय देईल पण त्याबरोबर त्याचे दुःखही देईल एक जण मारुती रायाला सांगून चोरी करीत असे तो एकदा पकडला गेला आणि त्याला शिक्षाही झाली तेव्हा तीही मारुतीच्या सन्मतीनेच झाली असे नाही का मी कोण हे जोवर आपण ओळखत नाही तोवर वैभवाच्या शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळखता आले पाहिजे देहच सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कुठून सत्य असणार ठिगळे लावून आपण आपला प्रपंच करतो मग त्यात कमतरता आल्याशिवाय राहत नाही कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे तसेच प्रपंचात सुख मिळवीन हे म्हणणे आहे सुख दुःख हे जाणीवेत आहे आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते पण आपले हवे नको पण म्हणजे आपली वासना गेली की सुख सुखदुःख राहत नाही वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हाच एक उपाय आहे वासना ही लाडावलेल्या कुत्र्याप्रमाणे आहे तिला नुसते हड हड करून ती बाजूला जात नाही पण तेही बरोबरच आहे कारण आपणच तिला लाडावून ठेवलंय म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळीसुद्धा ती देवघरात येते बरे चांगली वासना तेवढीच चा आत येऊ द्यावी असे म्हणावे तर तिच्याबरोबर वाईट वासनाही हळूच आत येते शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वासनेला मारण्याचे बळ आहे कारण आपण स्वत वाईट वासनेच्या बाजूचेच असतो वासना हे कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते मी करता नसून परमात्मा करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पण होणार नाही ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा श्रीराम समर्थ